आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Republican Party of India Athawale गटामध्ये संघटन बळकटीसाठी हालचालींना वेग आला आहे. युवक जिल्हाध्यक्ष मिलिंद सोनवणे यांनी पदाधिकाऱ्यांसह समाजरक्षक राजू सूर्यवंशी यांची भेट घेऊन निवडणुकीची तयारी आणि तीन नोव्हेंबर रोजी महाड येथे होणाऱ्या रिपाईच्या वर्धापन दिनाबाबत चर्चा केली. जिल्हास्तरीय बैठक लवकरच आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आला असून या बैठकीत संघटनात्मक बांधणी आणि निवडणूक रणनीतीवर चर्चा होणार आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष राजू सूर्यवंशी यांचा शाल फुलहाराने सत्कार करण्यात आला. याप्रसंगी किरण अडकमोल, पंकज सोनवणे, राजू साळुंके, इम्रान बागवान, परवीन वाघ, अविनाश नन्नवरे, गोलू सोनवणे, अविनाश पारदे आणि सतीश सोनवणे हे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान वर्धापन दिनानिमित्त सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने महाड येथे उपस्थित राहावे असे आवाहन रिपाई जळगाव जिल्हा युनिटतर्फे करण्यात आले आहे.
आपण प्रत्येक माणूस जर मोठं व्हायला पाहिजे तर शक्य नाही होणार. एक कोणाच्या माणसाचे आता पहा, जळगाव जिल्ह्यात आजच्या आजच्या तारखेत मी पॉवरफुल आहे समाजात, माझ्याकडे पैसा आहे, ध्येला आहे, सगळ्या गोष्टी. तसा दुसरा आहे का?
नाही.
म्हणून ते एखाद्या माणसाला मोठं करायचं, बाकी सोडून द्यायचे बाजूला आणि त्याचा फायदा आपण घ्यायचा. ते बा, मी तर मला कोणी बोलवतो, मी चहा पाणी मागत नाही.